जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
मला रस्त्यात खड्डा दिसता कामा नये अशा ठाम शब्दात पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रमेश कदम यांनी महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना धारेवर धरत जनतेच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं पाहण्याचा इशारा दिलाय. कर्जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, MMRDA आणि विकास प्राधिकरणांतर्गत येणाऱ्या अंतर्गत रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था असून सामान्य नागरिकांना दररोज अपघातांचा, वाहन खराबीचा आणि त्रासाचा सामना करावा लागतोय. कर्जत तालुक्यातील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था झाली असून या समस्येच्या पार्श्वभूमीवर रमेश कदम यांनी काही दिवसांपूर्वी उपोषण केलं होतं. प्रशासनानं दिलेल्या आश्वासनानंतर त्यांनी उपोषण मागेही घेतलं. त्यानंतर काही ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम देखील सुरू झालं, परंतु अनेक भागात काम अपूर्ण असल्यानं पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून रमेश कदम यांनी अधिकाऱ्यांना थेट जाब विचारलाय.
आम्ही कर्जत तालुक्यातील सर्व विभागातील PWD असेल, MSRDC असेल, रायगड जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पण सर्व विभागाच्या रस्त्यामध्ये जे खड्डे पडले आणि त्यांचे सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी आम्ही 30/7/2025 रोजी रस्त्यातील खड्ड्यामध्ये पाण्यातील गोबणात बसून आम्ही आंदोलन सुरू केलं होतं. त्यावेळेस सर्वच विभागाने म्हणजे PWD, MSRDC, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेचे सर्वच अधिकाऱ्यांनी आम्हाला त्यावेळेस आश्वासन दिलं होतं की आपण आपलं आंदोलन स्थगित करावं. आम्ही या आमच्या ज्या ज्या आमच्या अख्खे रस्ते आहेत त्या रस्त्यातील सगळे रस्ते आम्ही खड्डेमुक्त करून देऊ. त्यामुळे आम्ही त्यावेळेस आंदोलन स्थगित केलं. परंतु पाणी खूप पावसाळा खूप असल्यामुळे आम्ही ते आंदोलन स्थगित केलं आणि त्यांना संधी दिली आणि त्यांनी त्यावेळेस बऱ्यापैकी खड्डे भरण्याचं काम सुरू केलं. त्या चार विभागामध्ये सर्वात पहिल्यांदा PWDने काम सुरू केलं आणि त्यांचं काम सुरू होतं, परंतु मध्यंतर 5-6 दिवसात पूर्वी यांनी सर्वांनी परत काम बंद केलं. म्हणजे आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासन पूर्तता केली नाही. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा 1/8/2025पासून PWDच्या रस्त्यात बसून आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलं. आमचं आंदोलन एक PWDच्या विरोधात नाही, तर MSRDC असेल, PWD असेल, रायगड जिल्हा परिषदचे बांधकाम विभाग असेल आणि नगरपालिकेच्या अखत्यारीत काही रस्ते असतील, त्यांच्या सर्वांच्या विरोधात आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. आज आम्ही इथे आंदोलन सुरू केल्याच्या नंतर जसं मागच्या वेळेस PWDच्या अधिकारी येऊन काम सुरू केलं, त्याप्रमाणेच आज परत त्यांनी काम सुरू केलेलं आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.